लीजिए सुनिए मुख्य समाचार मराठी में।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुंबईत घाटकोपरमध्ये फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेसंदर्भात मुख्य आरोपी भावेश भिंडे याला मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं काल उदयपूरमधून अटक केली. भावेश भिंडे याच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. 13 तारखेला झालेल्या या दुर्घटनेत 16 जणांचा मृत्यू झाला होता. दरम्यान या दुर्घटनेतलं बचाव कार्य काल पूर्ण झालं. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. देशात सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या 4 टप्प्यात जवळजवळ 67% मतदान झालंय. यात 45 कोटींहून अधिक नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला. निवडणूक आयोगाच्या वतीनं काल ही माहिती देण्यात आली. मतदानाची उच्च टक्केवारी हा भारतीय मतदारांनी जगाला दिलेला संदेश आहे, असं सांगत उर्वरित टप्प्यात मतदारांना मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं आवाहन निवडणूक आयोगानं केलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील प्रचाराला वेग आला आहे. पंतप्रधान आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात निवडणूक रॅली घेणार आहे. बाराबंकी, फतेहपूर आणि हमीरपूर मतदारसंघात ते रॅलींना संबोधित करतील. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह आज उत्तर प्रदेश, ओडिशा आणि झारखंडमध्ये निवडणूक रॅली घेणार आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव रायबरेली आणि अमेठीमध्ये निवडणूक रॅली घेणार आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी येत्या 20 मे रोजी मतदान होणार आहे. या टप्प्यात राज्यातल्या धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतल्या 6 मतदारसंघांचा समावेश आहे. या सर्व मतदारसंघात प्रचार उद्या संपत असून सर्वच राजकीय पक्षांचे नेते सभा, बैठका, पदयात्रा काढून जोरदार प्रचार करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी काल धुळे लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉ. शोभा बच्छाव यांच्या प्रचारार्थ सटाणा इथं सभा घेतली. त्यानंतर त्यांनी दिंडोरी लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या प्रचारासाठी मनमाड इथं सभा घेतली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.